अहो ऐका ना.
हा.
अहो भाजी व्हायला अजून 15 मिनटं लागतील, तुम्ही थांबा, मी लगेच आणून देते. ठीक आहे डब्बा?
15 मिनटं?
हो.
अगं 15 मिनटं काय, एक काम करतो, आज सुट्टीच घेऊन टाकतो.
नाही हो, का बरं सुट्टी?
अगं सुट्टी घेऊन टाकतो ना, आपण दिवसभर मस्त रोमॅन्स करू.
अहो नाही नाही, अहो हे आधीच पेमेंट कमी येतोय, आधीच खूप तडजोड चालू आहे, तर तुम्ही ना जा जॉबला जा.
अगं काय जॉबला जा, कधीतरी मूड होतो तर येत जाय ना जवळ.
अहो मूडबीड रात्री. एक काम करा, हे पहा तुम्ही एक काम करा, दुपारून या, मी पण पार्लर बंद करून दुपारी येऊन जाईल थोडंसं जेवायला घरी.
हा मग तसं करतो. हे बघ, मी डबा काही घेऊन जात नाही. हां, मी काय करल, दुपारी जेवणाची सुट्टी झाली ना तर मी डायरेक्ट घरी येतो.
हां चालेल.
हां, मग मस्त आपण नाही का रोमॅन्स करू.
हं, चालेल.
हां, आणि मग जेवण करून मी जाईल परत जॉबवर.
ठीक आहे चालेल.
हां ठीक, ठीक आहे, मग मी जातो जॉबवर.
चला हां.
हो. आणि थोडं काहीतरी चांगलं बनवून ठेव हं.
हो हो चालेल.
हां हो.
हां. चला बाई, पार्लर ओपन करायला टाइम झाला. अगं आई.
अगं रुचा, कसला वास येतोय सगळं धूळ येते. हा,
अगं त्या मिरच्या तळल्या होत्या, त्याचा वास येतोय.
अच्छा.
हा.
अगं पण मी आले आणि तू कुठं बाहेर चाललीस आता?
अगं पार्लर ओपन करायचंय, तुला माहिती ना, मी मागच्या महिन्यातच पार्लर टाकलं असं.
आता काय इथंच बोलत उभी करशील का? चल ना आतमध्ये, आज राहू दे ना पार्लर.
अगं अगं ऐक ना, 2 क्लायंट येऊन बसलेले आहेत, मला खूप अर्जंट जावं लागणार आहे, मी दुपारून येते ना.
मग
हं?
मग मी काय एकटी थांबू घरात?
ऐक ना, थोडा वेळ थांब फक्त, एक मी जेवण बनवलंय, जेवण करून झोपून घे, ठीक आहे?
नाही, आपण दुपारी जेवूया ना, तू येशील ना जेवायला मग दुपारी?
हां हां, मी जेवायला येईलच.
हा ठीक आहे, मग मी झोपते तोपर्यंत आराम करते.
हां चालेल, झोप आराम.
हा बघा नक्की मला कॉल कर काय, बघा आठवणीनं.
हो हो चालेल. अगं हो ना, अगं लगेच येते मी, तू टेन्शन नको घेऊ.
हा ठीक आहे. हा, हिने काय जेवण बनवलं आता, सगळ्या मिरच्यांचा वास येतोय. घाईमध्ये होती ना, आल्यानंतरच जेवतो सगळे मिळून. हा, पाऊस पण चालू आहे. बरं झालं पाऊस पडायच्या आधी मी आली घरात. ते जरा आराम करते म्हणजे मला पण जरा बरं वाटेल. काय बाई, एवढे विस्कटा विस्कटे आता करायची. पोरीने माझे सगळं नीट लावून ठेवले आणि घाईत गेली कामाला. पण असू हे बघ, बापरे विजांचा कडकडाट. पण ही ना आता छत्री नाही घेऊन गेली, ही भिजेना म्हणजे बरं.
आह.
झाली भो जेवणाची सुट्टी. मी तर केव्हाचा टाईमच बघत होतो की कधी वाजतील अडीच, कधी वाजतील अडीच. माझा ना एकदम मूड आहे. जेवण बिवण ना नंतर करतो, पहिले बायकोकडे जातो आता. माझी वाट पाहून पाहून झोपली वाटतं बेडरूममध्ये. सकाळी तर काही करू नाही दिलं बायकोने. एक काम करतो आता, डायरेक्ट गोधडीत घुसतो. वास येतोय. आह. एकदम फ्रेश, मस्तपैकी मजा मारतो. ए, मी आलोय बर का. माझी वाट बघून बघून झोपली काय? झोपली वाटत. अगं उठ ना. ऐ, झोपली वाटत नाही काही. पण जाऊ दे आता, माझा तर मूड आहे बेकार. टाइम कमी आहे, जेवण पण करायचंय, करूनच घेतो कार्यक्रम.
आह. हम्म. आह. आह. हा, कोण? जावई बापू, अहो.
अरे बापरे, सासूबाई तुम्ही?
अहो हा, मग तुम्हाला काय वाटलं? आणि तुम्ही काहीच मला बोलून पण नाही दिलं. अहो, तुम्ही हे काय केलं? तुम्हाला एवढं कळलं नाही की मी झोपले आणि मला बोलूनच नाही दिलं तुम्ही?
अहो, मला वाटलं की
अहो, तुम्हाला कळतंय का? मला वाटलं हे स्वप्न आहे. स्वप्न तर नाही ना?
नाही नाही, स्वप्न तर नाही.
अहो जाऊ बापू, तुम्ही हे काय केलं सगळं? आता माझ्या पोरीला समजलं तर काय होईल?
अहो, मला वाटलं की रुचाच आहे झोपलेली.
अहो ती झोपलेली आणि मी, काहीतरी फरक आहे ना आमच्या दोघीमध्ये. असं कसं तुम्ही काय पण करू शकता आणि काहीच मला बोलून दिलं नाही. मी किती वेळा आवाज देते.
अहो, मला नव्हतं माहिती की तुम्ही झोपले.
पण
मला वाटलं की रुचाच झोपलेली आणि आमचं सकाळी नाही का बोलणं झालं होतं याच्यावरनं, म्हणून मी डायरेक्ट गोधडीत घुसलो. सॉरी बरं का सासूबाई.
अहो मला वाटलं थोड्या वेळासाठी स्वप्नच आहे, पण नंतर बघते तर ही हकीकत. आता काय करणार? आणि पोरगी आली तर आता तिला काय सांगायचं?
सॉरी बरं का, माझ्याकडनं चुकून झालं. आणि रुचाला अजिबात सांगू नका बरं का ही गोष्ट, कारण नाही का एक तर माझा संसार तुटून जाईल.
मग काय तिला फसवायचं?
अहो हे बघा, आता नाही का ही गोष्ट तुमच्यात आणि माझ्यातच आहे आणि हे नकळत झालं.
अहो पण जरा भान ठेवायचा, जरा आपलं माणूस, जरा दुसरं माणूस, जरा ओळखायला शिका ना. हा मी नेहमी येते जाते, पण जरा तरी कळलं पाहिजे ना आपली बायकोचा स्पर्श कसा, नाहीतर आपण कोणाला तरी वेगळा स्पर्श, जरा तरी तोंड तरी उघडं करून बघायचं.
अहो एक तर मी नाही का सकाळपासनं लय मूडमध्ये होतो आणि मी नाही का दुपारची वाटच बघत होतो केव्हाची. तर
अहो तुमचा मूड पण आणि माझे आणि माझ्या पोरीला तर काय सांगू मी. आणि ही काही सांगण्यासारखी गोष्ट आहे का, सांगा बरं तुम्ही.
हे बघा, नाही ऐका ना, हे बघा सासूबाई, जे झालं ते झालं आपल्यात. आता नाही का तुम्ही पण कोणाला सांगू नका, मी पण कोणाला सांगत नाही आणि रुचाला तर अजिबात सांगू नका ही गोष्ट.
म्हणजे तिला काही फसवता काय माझ्या पोरीला?
अहो मग तिला जर कळालं तर ती मला सोडून देईल ना, आणि तुमची पोरगी मग कुठं राहील? हा तुम्ही तर नाही घेऊन जाऊ शकत ना तिला घरी. हा लोक काय म्हणतील तुम्हाला की मुलगीला घरी घेऊन आले, का बरं घेऊन आले, काय केलं काय नाही काय झालं, खूप विचारपूस करतील ना तुम्हाला.
हा ते पण बरोबरच आहे, पण खरं थोड्या वेळासाठी ना मला असं वाटलं की म्हणजे एक वेगळंच चांगलं काहीतरी वाटत होतं, पण मला बोलून दिलं असतं ना तर एवढं सगळं नसतं झालं.
हा चांगलं वाटत होतं म्हणजे तुम्हाला मजा आली का?
मला प्रत्यक्षात म्हणजे असं वाटलं नाही की रिअलमध्ये आहे, मला असं वाटलं की म्हणजे मी स्वप्नातच आहे.
हां हां. अच्छा.
हां तर म्हणजे मला असं वाटत होतं की म्हणजे स्वप्नात तिचे बाबा आले की काय पहिल्यांदा असं वाटलं, पण नंतर असं म्हटलं जावयांचा चेहरा कसा दिसतोय, आणि मी बोलण्याचा प्रयत्न करत होते पण तुम्ही मला काहीच बोलून दिलं नाही.
हां हां. हां.
मग खरं सांगू का?
अच्छा, मजा आली ना तुम्हाला पण?
हां पण कसं आता माझ्या पोरीला नाही धोका देऊ शकत ना मी हे सगळ्या गोष्टीसाठी.
बरं आपण एक काम करू ना मग, एक तर तिला पण माहिती नाही पडू द्यायचं. हां तुम्ही काहीच नका सांगू. पण आता हे बघा <clears throat> म्हणजे माझे सासरे भाऊ पण काही आता एवढी मजा नसेल येत तुम्हाला त्यांच्यामध्ये. हां
कसली मजा आली आहे, पण हे चुकीचं वाटते ना, सांगा बरं.
नाही अहो चुकीचं काय त्याच्यात? आता तुमची जर इच्छा पूर्ण होते आणि तुम्हाला जर चांगलं वाटतंय तर मग करायला काय प्रॉब्लेम आहे? हां मग
म्हणजे तुम्ही स्वतःला रेडी केले का? म्हणजे असं तुम्हाला पण वाटलं का असं काय वेगळं?
नाही नाही, वेगळं तर काही वाटलं नाही मला. तर मजाच येते नेहमी नाही का. एक तर तुमची पोरगी पण खूप सुंदर आहे आणि तुम्ही पण खूप सुंदर आहात.
मजा तर आली मला, पण बघा आता तुमची इच्छा असेल, जर तुम्हाला अजून पुढं काही घडवायचं असेल आपल्या दोघांमध्ये तर मी रेडी. फक्त ही गोष्ट माझ्या बायकोला, तुमच्या मुलीला कळू द्यायची नाही, बस.
बेल वाजते, बहुतेक तीच आली असावी.
हा, एक काम करतो मी.
तीच मी आराम करते आणि तुम्ही सांगा तिला की मी म्हणजे लांबूनच बघितलं, बॅगवरून ओळखले.
हा हा हा, तुम्ही झोपा, मी किचनमध्ये थांबतो.
अहो, कधी आले तुम्ही?
अगं मला 10-15 मिनटं झाले येऊन.
अच्छा, जेवले का?
नाही, अजून जेवायलाच आलो होतो मी.
अच्छा.
डायरेक्ट नाही का बेडरूममध्ये घुसलो होतो.
मग?
अगं पण बघितलं ना, बॅग बघितली, मग म्हटलं सासूबाई झोपल्याय.
अच्छा. हा,
हा, म्हणून मग मी काय केलं,
मला वाटलं का लपटले आईला.
नाही नाही, अगं येडी का तू?
बरं जाऊ द्या, तुमचा मूड होता ना. चला मग, करायचं का?
अगं मूड तर होता, पण आता सासूबाई आल्या ना, कसं काय?
आईला झोपू द्या ना तिकडे, चला ना तुम्ही पुढे.
अगं नाही नाही, मी आता बोलणं केलं त्यांच्यासोबत, जागे आहे त्या.
अच्छा, जागे आहे का?
हा.
बरं बरं, ठीक आहे, चला मग जेवण करून घेऊ. आईला बोलून आणते मी, ठीक आहे?
पहिले भेटून तर घेऊ आपण, कसं आहे.
हा. काय झालं आई? आई, अगं का झोपलीये तू?
अगं काय नाही, जरा बाहेर पाऊस पडतोय ना आणि तुला पण यायला टाइम झाला, तर मी म्हटलं जरा आरामच करावा.
अगं साडी खूप विस्कटली आहे, जरा नीट करून घ्यायची.
हा तेच म्हणजे झोपली होती ना आणि कसं म्हणजे कंटाळा पण आला तर म्हणून.
अच्छा.
आणि अगं जरासं ताप आल्यासारखं वाटत होतं मला.
बरं चला मग जेवण करून घ्यायचं का आता आपण? हो का?
तेच मी सांगणार होते पण म्हटलं असू दे आता.
अगं बाय,
हा
आहे तुम्ही आलेत ना दोघं जण.
जाऊ दे. मी काय म्हणते, ते पण जेवायला आले, त्यांना परत जायचं असेल.
हा बोला ना.
चला मग जेवण करून घ्यायचं आपण.
हा.
हो बनवलेस तू जेवण ना?
हो.
ठीक आहे, चल वाढ ताट तोपर्यंत.
हा.
हां काय नाही, जरा ते मगाशी साडी सुटली ना, मी नीट करते.
कस काय?
अगं असंच <coughs> सांगते, मला ताप आला ना, मग जरा आराम करत होती. कमरेला पण जरा हे झालं होतं ना, ती जरा सोडून ठेवली मी.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हां चल पुढं.
या मग, मी वाढते ताट, तुम्ही दोघं जण या.
हो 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 हो, ठीक.
बघितलं ना? नाही म्हणजे कशी विचारत होती बघितलं ना मग.
हा.
आणि
नाही, अहो ठीक आहे ना, तिला नाही कळणार. हो, जेवण आहे ना चांगलं.
आता जेवणाचं बनवलं ना? ठीक आहे ठीक आहे, चला पुढे तुम्ही, तोपर्यंत तिला काटवा काहीतरी, मी येतेच.
हो हो. हा हा. हो
जावई जरा रात्रीचा प्लॅन लवकरच करा.
हो हो, करतो लवकरच.
बापरे काय मजा आली सांगू. एवढे दिवस मी काय मूर्ख होती का, अशी गप्प बसली एवढं चांगलं जावई सोडून. ठीक आहे ठीक आहे, जे झालं ते झालं, इथून पुढे तरी.